भरपूर प्रथिने असलेले मूगडाळीचे आप्पे आणि त्याबरोबर आवळ्याची चटणी, दुग्ध शर्करा योगच नाही असे हे आप्पे खायला पौष्टिक तर आहेतच, परंतु खूप चवदारही लागतात. नमस्कार, मी Seema Sawant मनातलं सारं काही या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर पटकन सबस्क्राईब करा. मूगडाळीचे आप्पे करण्यासाठी आपण इथे एक कप भरून मूगडाळ घ्यायची आहे. ही आता आपण धुवून घेणार आहोत दोन पाण्यामध्ये आणि त्यानंतर आपण त्याला चार ते पाच तास भिजत घालणार आहोत. आपली मूगडाळ धुवून झालेली आहे. आता आपण त्यामध्ये पाणी टाकणार आहोत आणि ती पाच तासा चार ते पाच तासासाठी भिजत ठेवणार आहोत. भिजत घालताना पाणी डाळीच्या वर येईल हे बघावं. आता आपण याला पाच तास भिजत घालायचं आहे. पाच तास झालेले आहेत. आपली डाळ छान उमळून वर आलेली आहे. आता आपण तिला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मध्ये आपण दोन मिरच्या घालायच्या आहेत, हिरव्या मिरच्या. आल्याचा बारीकसा तुकडा साफ करून त्यालाही घालायचा आहे. भरपूरशी कोथिंबीर घालायची आहे. अर्धा चमचा जिरं घालायचं आहे आणि हे सर्व मिश्रण बारीक वाटून घ्यायचं आहे. आपली डाळ अजूनही बाकी आहे, ती आपण थोड्या वेळाने नंतर आपण लावूया. आपली छान पेस्ट वाटून झालेली आहे. आता आपली जी उरलेली डाळ आहे ती आपण वाटून घेऊया. त्याआधी आपण ह्याला एका भांड्यात ओतून घेऊया. आपण आता यात उरलेली जी डाळ आपण वाटून घेतली होती ती टाकून आपण मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आपलं मिश्रण इतपत पातळ हवं, म्हणजे हे तसं जाडसरच आहे, जसं आप्याची कन्सिस्टन्सी असते तसंच ह्याचं पीठ झालेलं आहे. आता आपण दोन छोटे बटाटे उकडून मॅश करून त्याला आपण या मिश्रणात टाकणार आहोत. आपण दोन छोटे बटाटे मॅश केलेले आहेत आणि ते आता आपण मिश्रणामध्ये टाकत आहोत. याऐवजी आपण म्हणजे तुम्हाला जर बटाटे टाकायचे नसतील तर तुम्ही हिरवे ओले वाटाणे सुद्धा त्यामध्ये टाकू शकता. तुम्ही एक वाटी ओले हिरवे वाटाणे या मिश्रणात टाका, म्हणजे त्याची चव अजूनच वाढेल. हिरवे वाटाणे तुम्ही मिक्सरवर बारीक वाटून घ्या आणि मग टाका, तसेच अख्खे टाकू नका, म्हणजे ते व्यवस्थित मिक्स होतील. यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. तसेच अर्धा टीस्पून आपण चाट मसाला टाकलेला आहे. आता आपण यामध्ये एक मध्यम ते मोठा कांदा उभा आडवा चिरून टाकायचा आहे. कांद्याबरोबर आपण सिमला मिरचीही टाकू शकतो आणि गाजरही त्यात टाकू शकतो. तुमच्या आवडीवर आहे, ऑप्शनल आहे. तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही ते टाकू शकता. सिमला मिरचीचे बारीक तुकडे करून टाका, तर गाजर किसून टाका. एक सिमला मिरची किंवा मोठी सिमला मिरची असेल तर अर्धी सिमला मिरची आणि एक गाजर तुम्ही यामध्ये टाकू शकता. आपण व्यवस्थित ढवळून घेतलेलं आहे. आता मिश्रणात घालण्यासाठी आपण फोडणी करत आहोत. आपण भांडं गरम करत ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये आपण गोडे तेल घेतलेलं आहे.
तेल तापतच आलेलं आहे. आपण त्यामध्ये अर्धा चमचा राई टाकणार आहोत. राई तडतडली आहे. आपण त्यामध्ये आता एक दांडी कढीपत्ता, त्याची पानं आपण त्याचे तुकडे करून आपण तेही घालणार आहोत. आपण त्यामध्ये पाव चमचा हिंग घालणार आहोत. आणि अशी ही फोडणी आपण मिश्रणात घालणार आहोत. आपण फोडणी मिश्रणात घालतो आहोत. परत आपण मिश्रण व्यवस्थित ढवळून घेणार आहोत. आपण आप्पे पात्र गॅसवर गरम केलेलं आहे. आता आपण त्यामध्ये साजूक तूप टाकूया. आणि ब्रशने ते सर्वकडे लावून घेऊया. आता आपण आपलं मिश्रण त्यामध्ये टाकणार आहोत.
आणि त्यावर आपण झाकण ठेवूया. चार मिनटं झालेली आहेत, आपण उघडून पाहूया. गॅस आपण स्लो स्लो टू मीडियम ठेवायचा आहे. आपण परत झाकण ठेवायचं आहे. परत तीन चार मिनटं झालेली आहेत. आपले आप्पे तयार झालेले आहेत. आपण आता त्यांना काढूया. बघा कसा छान कलर आलेला आहे दोन्ही बाजूनी. आता आपण त्याला परत साजूक तूप लावून घेतलेलं आहे. मिश्रण परत एकदा ढवळून आपण त्यामध्ये ते घालायचं आहे. मधल्या गोलामध्ये आपण सगळ्यात शेवटी घालायचं, कारण तिथे उष्णता जास्त असते, त्यामुळे आप्पे जळण्याचा संभव असतो, म्हणून शक्यतो ते आपण शेवटी घालायचं.
आपण त्याला झाकायचं आहे आणि चार ते पाच मिनटं वाट बघायची आहे. आता आपण आप्प्यांना लागणारी चटणी बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथे एक छोटासा आवळा घेतलेला आहे. इथे आपण दीड वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, भरपूरशी कोथिंबीर घेतलेली आहे, तीन ते चार लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे आपण मीठ घेतलेलं आहे, मी सैंधव मीठ घेतलेलं आहे, चवीपुरतं घ्यायचं आहे. आणि इथे आपण पाव चमच्यापेक्षा थोडीशी अधिक साखर घेतलेली आहे. चला तर आपण मिक्सरमध्ये त्याला बारीक करूया. आता आपण त्यामध्ये गरजेपुरतं पाणीही टाकणार आहोत.
आपले आप्पे खाण्यासाठी तयार आहेत. आपण ते आवळ्याच्या चटणीबरोबर सर्व केलेले आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही सॉसबरोबर सुद्धा ते खाऊ शकता. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटही करा. पोटभरीचा नाश्ता म्हणून हे मूगडाळीचे आप्पे करायला हरकत तर नाहीच, परंतु कधी काही वेगळं खावंसं वाटलं तर हा पर्यायसुद्धा चांगला आहे. वरून कुरकुरीत आतून नरम असे हे चविष्ट चवदार मूगडाळीचे आप्पे तुम्ही नक्की घरी करून पहा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटही करा.